राज्यातील 7 प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजार समितीमध्ये समाविष्ट करण्यासाठी फडणवीस सरकारने नुकतीच मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी दिली आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला राष्ट्रीय बाजार घोषित करण्याच्या हालचाली सध्या जोमात आहेत. तर दुसरीकडे मुंबई APMC संचालक मंडळाकडून मुदतवाढ मोहीम सुरू करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार संचालकांनी पणन मंत्री आणि उपमुख्यमंत्री दादा यांना मुदतवाढ देण्याची विनंती करणारे पत्र दिले आहे. मुंबई APMC संचालक मंडळाचा कार्यकाळ 31 ऑगस्टला संपत आहे. त्यानंतर नवीन प्रशासक नेमण्याची शक्यता वर्तवली जात असून संचालक मंडळाने सुरू केलेली मुदतवाढ मोहीम आता अपयशी ठरणार असल्याचंही सूत्रांकडून समजते. 2020 पासून कार्यरत असलेले हे मंडळ विदर्भ व मराठवाड्यातून आलेल्या शेतकरी प्रतिनिधींच्या वर्चस्वात राहिले. मात्र 5 वर्षांच्या कालावधीत या मंडळाने मार्केटमधील मूलभूत समस्या आणि विकास कामांकडे दुर्लक्ष करत स्वहितासाठी केवळ गटबाजी व पदोन्नतीचे राजकारण खेळल्याचा आरोप बाजार घटकांकडून केला जात आहे. पाहुयात या संचालक मंडळावर कोणकोणते आरोप आहेत या ग्राफिक्सच्या माध्यमातून. कांदा बटाटा मार्केटच्या अतिधोकादायक इमारतींचा पुनर्विकास, CCTV यंत्रणा, शौचालय साफसफाई, पिण्याच्या पाण्याची सुविधा, लिलावगृहातील बोगस अडत्यांचा कब्जा, बेकायदेशीर शेतमालाचा व्यापार, माथाडी कामगारांचे प्रश्न, फळ मार्केटमधील थेट बाजार शुल्क वसुलीमुळे कोट्यावधींचे नुकसान, हे सर्व मुद्दे या मंडळाच्या कार्यकाळात दुर्लक्षित राहिले. खळबळजनक बाब म्हणजे बाजार समितीच्या उत्पन्नात भर घालणाऱ्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती नाकारून संचालकांच्या गटाशी संबंधित कर्मचाऱ्यांना नाहक पदोन्नती दिल्याचा आरोप या संचालक मंडळावर करण्यात येत आहे. त्यामुळे या संचालक मंडळाची तात्काळ बरखास्ती करावी व सक्षम प्रशासनाची नियुक्ती करावी, जेणेकरून शेतकरी, माथाडी व व्यापाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, अशी मागणी बाजार घटकांकडून करण्यात येत आहे. Bureau report, APMC news.